देश बदलला पण श्रद्धा नाही. अमेरिकेतली माझी पहिली vatsavitripuja. No vad tree here, but my devotion is stronger than ever. वडाचं झाड नाही, मग ठरवलं मनापासून देवाची पूजा केली, दिव्याचा प्रकाश लावला, शुभ अशी दिवसाची सुरुवात केली आणि मग सूर्यदेवतेला नमस्कार केला. Celebrating the Vat Savitri in a new country, holding on to old roots. Instead of वडाचं झाडाची पूजा, यावर्षी under the sky, instead of vad, I tied the thread of love, strength and the tradition. मग आम्ही खूप गप्पा मारल्या, एकमेकांसोबत वेळ घालवला आणि अशा प्रकारे ही वटसावित्री पोर्णिमा आम्ही साजरा केली.